पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पक्ष्यांची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना उरण वन विभागाने अटक केली. उरण येथील वन विभागाला मिळालेल्या माहितीनुसार 18 ऑगस्टला संभाजीनगर येथून एक व्यक्ती उलवे या ठिकाणी पेट शॉप असलेल्या व्यक्तीला जवळपास 42 मुनिया जातीचे पक्षी विकण्यासाठी येणार असल्याची खबर मिळाली. वन विभागाकडून बनावट गिराईक पाठवून पक्षी घेऊन आलेल्या आरोपी आणि उलवे येथील पेट शॉप चालकाला अटक करण्यात आली. दोघांनाही पनवेल कोर्टात हजर केले. यावेळी त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. कोर्टाच्या आदेशानुसार 42 पक्ष्यांना उरण येथील नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. व्हॉट्सअपमुळे या प्रकरणाचा उलगडा झाला असून पक्षी विकणारा आणि विकत घेणारे दोघांचे व्हॉट्सअप चॅट वनविभागाच्या अधिकाऱ्यांना सूत्रांद्वारे मिळाले आणि त्यानंतर हे प्रकरण उघड झाले.
पक्षी वगैरे ताब्यात घेतलेले आहेत, तस्करी करणाऱ्या लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. काय विषय संपूर्ण काय सांगा?
दिनांक 18/8/2025 रोजी आम्हाला जी बातमी मिळाली होती त्याच्यानुसार एक व्हॉट्सअप ग्रुपवरती काही लोकांनी पक्षी विक्रीसाठी म्हणून एक हे केले होते, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती ॲड टाकली होती. त्याच्यानुसार बनावट गिराईक पाठवून आम्ही ते पक्षी आम्ही ज्यांना हे केले होते त्यांनी त्यांना बोलवलं. एक उलवे नोड इथं त्यांनी आम्हाला टाईम दिला होता, त्याच्यानुसार उलवा नोड इथं आम्ही त्यांना बोलवून त्याच्यानुसार त्यांनी त्याच्या पिंजऱ्यामध्ये त्यांच्याकडे एकूण 42 मुनिया नावाचे पक्षी होते, जे काय वाईल्ड लाईफ संरक्षण जो अधिनियम 1972 आहे त्याच्यामधला अमेंडमेंट जो 2022ला झाला त्याच्यामधला सेक्शन शेड्यूल 2मध्ये ते पक्षी येतात. त्याच्यामुळे त्यांना भारतीय वन अधिनियम 1972च्या नुसार संरक्षण दिलेले आहे. त्याच्यानुसार आम्ही ते ताब्यात घेतले. त्यावेळेला आम्ही देवेंद्र लालचंद पाटील राहणार कोपरखैरणे याने उलवा इथे त्याचे शॉप होते, पेट शॉप, त्या ठिकाणी तिथे त्याने पिंजऱ्यामध्ये ठेवले होते ते, आणि ते ताब्यात घेऊन आम्ही चौकशी केली, अधिक चौकशी केली तर त्यावेळेला कळलं की व्हॉट्सअप ग्रुपमार्फत ही लोक ट्रेडिंगचा व्यवसाय करत आहे म्हणून. तर त्यावेळेला ज्याने त्यांना दिले होते त्यांचा पण व्हॉट्सअप ग्रुप मोबाईलवरून पाहिलं गेलं. त्यावेळेला आम्हाला माहिती पडलं की हरेश दामोदर पाटील राहणार पेण या व्यक्तीने त्या व्यक्तीला विकले गेले होते पक्षी, तर त्यालासुद्धा ताब्यात घेतले चौकशी कामी आणि त्यांच्या विरुद्ध भारतीय म्हणजे वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 48A आणि 51 अन्वये गुन्हा नोंद करून माननीय कोर्टामध्ये त्यांना पनवेल कोर्टामध्ये त्यांना नेले होते. 2 दिवसाची त्यांना फॉरेस्ट कस्टडी देण्यात आली होती आणि अधिकचा तपास सुरू आहे.